तुम्हाला तुमच्या प्रार्थनेच्या विपरीत परिणाम का मिळतात? जेव्हा तुमची इच्छा आणि कल्पना यांच्यात संघर्ष असतो तेव्हा तुमची कल्पना नक्कीच वरचढ ठरते. तुम्हाला जमिनीवर ठेवलेल्या एखाद्या अरुंद फळीवर चालण्यास सांगितले तर तुम्ही ते सहज कराल, कोणताही प्रश्न न विचारता. पण आता कल्पना करा की ती फळी 20 फूट उंचीवर दोन भिंतीवर आहे. आता तुम्ही तिच्यावर चालू शकता का? कदाचित नाही, कारण त्या फळीवर चालण्याची तुमची इच्छा व तुमच्या कल्पनेत संघर्ष निर्माण झालेला असतो. तुम्ही कल्पना कराल की त्या फळीवरून चालताना तोल जाऊन तुम्ही इतक्या उंचीवरून खाली पडू शकाल. त्या फळीवर चालण्याची तुमची लाख इच्छा असेल, पण तुमची पडण्याची भीती तुम्हाला तसे करू देणार नाही. तुम्ही तुमच्या कल्पनेवर मात करण्याचा किंवा तिला दडपण्याचा जितका जास्तीत जास्त प्रयत्न कराल तितकीच पडण्याची प्रबळ कल्पना अधिकाधिक तीव्र होत जाईल. यामुळे होईल एवढेच की ज्या गोष्टीचा विचार तुम्ही करू इच्छित नाही तोच विचार तुमच्या मनाचा ताबा मिळवेल. तो विचार अधिक प्रबळ होईल आणि अचेतन मन म्हणजेच सबकॉन्शियस माइंड हे नेहमी प्रबळ विचाराला अधिक प्रतिसाद देते. तुमच्या मनातील परस्पर विरोधी दोन विचारांपैकी बलवान विचाराला तुमचे मन स्वीकारेल. कदाचित तुम्ही पुढीलप्रमाणे विचार करीत असाल, जसे मला बरे व्हायचे आहे, पण मी बरा का होत नाही? मी खूप प्रयत्न करतो, मला त्याचे फळ का मिळत नाही? अधिक मन लावून प्रार्थना करण्यासाठी मला जास्त जोर लावावा लागेल, प्रयत्न करावा लागतील. माझ्याजवळील सगळी इच्छाशक्ती मला पणाला लावायला हवी. तुमच्या लक्षात आलेच असेल की असा विचार करून तुम्ही नेमके कोठे चुकत आहात. तुम्ही खूप जास्त प्रयत्न करीत आहात. इच्छाशक्तीचा वापर करून तुमच्या अचेतन मनाला जुलमाने तुमचा विचार स्वीकारायला कधीच भाग पाडू नका. अशा प्रयत्नांच्या परिणामी अपयशच येईल. असे केले तर सहसा तुम्ही प्रार्थनेद्वारे जे मागितले त्याचा नेमकी विरुद्ध गोष्टी तुमच्या पदरात पडू शकते.